नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या आयुष्यात आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी वास्तुशास्त्रानुसार घा आपल्या घरातील झाडूला झाडूला इतकं का महत्त्व आपण देतो, झाडूला लक्ष्मी का मानलं जातं, वास्तुशास्त्रानुसार घरातील झाडूविषयी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक घराघरामध्ये स्वच्छतेसाठी वापरला जाणारा झाडू हा झाडू ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांच्याच घरात आढळते. घर स्वच्छ करण्यासाठी झाडूंचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. झाडूला लक्ष्मीचं रूपही म्हटलं जातं. घर झाडल्यामुळे घरातली घाण बाहेर टाकली जाते आणि स्वच्छता आणि पावित्र्य आणि संपत्ती घरात येते. जेव्हा गरिबी दूर होते तेव्हाच लक्ष्मी माता घरात प्रवेश करते. त्यामुळे झाडूला झाडूला लक्ष्मी मानलं जातं. मात्र अनेक जणांना हे माहीत नसतं, त्यामुळे झाडूचा योग्य पद्धतीने वापर करत नाहीत. झाडूचा योग्य वापर कसा करावा आणि झाडू नवीन झाडू खरेदी करताना काय काळजी घ्यावी याबद्दलची ही माहिती घेऊया. तुम्ही कधी झाडूची रचना किंवा बांधणी निरखून पाहिली आहे का? सर्वप्रथम झाडूचा आकार पहा. झाडू म्हणजे झाडाची पानं आणि काटे यांचे एकत्रित आहे एकत्रित रूप आहे. जेव्हा ते पूर्ण एकत्रतेने बांधले जातात तेव्हा झाडू हा घाण साफ करण्यासाठी तयार होतो. झाडूची संपूर्ण यंत्रणा एकजुटीवर अवलंबून आहे. केवळ एका काडीने साफसफाई केली जाऊ शकत नाही. वास्तुशास्त्रानुसार सांगितल्याप्रमाणे घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी झाडूचा महत्त्वाचा वाटा आहे. ज्या घरात झाडू योग्य पद्धतीने आणि काळजीपूर्वक वापरला जातो त्या घरात सकारात्मकता नेहमी दिसून येते. झाडू योग्य पद्धतीने वापरण्यासाठी काही खास गोष्टी आपण जाणून घेऊया. झाडू खरेदी करण्याचे खरेदीचे नियम. नवीन झाडू खरेदी करताना काही गोष्टी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. झाडू हा नेहमी शरी शनिवारीच खरेदी करावा, कारण शनिवारी घरात नवीन झाडू वापरणं खूप शुभ मानलं जातं. तुम्ही नवीन घर घेतलं असेल आणि तुम्हाला घरामध्ये राहायला जायचं असेल तर तुम्ही तर तुम्ही त्या घरात नवीन झाडू नवीन घरात नवीन झाडूने झाडून घ्यावा. नवीन घरात गेल्यावर नवीन झाडूचा वापर केल्यामुळे तुमच्या घरात स समृद्धी आणि नवं चैतन्य निर्माण होतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दीपावलीच्या सणाला धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खूप खरेदी करणं खूप आवश्यक मानलं जातं. त्याबरोबर घराची साफसफाई करण्याचा झाडू आणि देवघराचा झाडू कायम वेगळा असावा. वास्तुशास्त्रानुसार घरा घरातल्या झाडूची योग्य जागा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पश्चिम म्हणजेच नैऋत्य दिशेला झाडू ठेवणं सर्वात योग्य असतं. हे जर शक्य नसेल तर अशा ठिकाणी ठेवा जिथे ते कोणालाही दिसणार नाही. झाडू कधीही स्वयंपाकघरात स्वयंपाकघर आणि धान्य साठवणुकीच्या खोलीत ठेवू नये. त्यामुळे घरात आजारपण, गरिबी येते. त्यामुळे घरात झाडू कधीही उभा ठेवू नये, तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवावा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवावा की झाडू कधीही जाळू नये.
झाडू वापराबद्दल खा काही खास गोष्टी. एखादी व्यक्ती नुकतीच घराबाहेरून पडली असेल तर त्यानंतर लगेच घर झाडू नये. किमान अर्ध्या तासानंतर घर झाडून स्वच्छ करावे. रात्रीच्या वेळी घर झाडल्यानंतर कचरा दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा. घरात चालताना काही वेळा चुकून आपला पाय झाडूवर पडू शकतो, मात्र त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. त्यामुळे असं घडल्यास लगेच नमस्कार करून क्षमा मागावी. झाडूबद्दल आणखी एक रंजक गोष्ट देखील आहे. रात्री झोपण्यापूर्वी मुख्य दरवाजावर झाडू ठेवावा. यामुळे रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करू शकणार नाही. ही माहिती कशी वाटली? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.